ना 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 Gya da dek kede dayi Gya da dek kede dayi भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडीची सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे ठाणे मोकंदभाऊ देशपांडे जिल्हाध्यक्ष माननीय बाबा भोपसे माजी जिल्हाध्यक्ष डेहरी जिल्हा कदम माजी आमदार आनंदराव पाटील माजी आमदार दिलीपराव केळगावकर भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्ष सुबीताई त्याचबरोबर प्रदेशच्या उपाध्यक्षा चित्रलेखाताई सुवर्णाताई त्याचबरोबर रक्तप्रि लोकसभेचे संघटक मान्य सुनीलताच्या काटकर अविनाश कदम विक्रमजी पावसकर जे राज्याचे सदस्य त्याचबरोबर सगळे जण स्टेजवरचे आमच्या इंगलकर्तरी लता नाना पवार दिव्यांग आघाडीचे पदाधिकारी सौदू भगिनी आणि माझ्यासमोर तरुण मित्रांनो आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सूचनांप्रमाणे मार्गदर्शनाप्रमाणे आणि जो कार्यक्रम मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता साजरा केला कार्यक्रमाचा एक भाग त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरणाजो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय सायकल असतील मॅट्री ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवण्याच्या माध्यमातून करतोय थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो होऊन गेला तर हे साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता त्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पत्रवण्यामध्ये घेता आले तर आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय आज हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकतो काहीतरी मदतीचा हात भोजनापदाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली आणि जे काही आपलं म्हणजे आता तुमचं कामकाज असेल आपला व्यवसाय असेल ते करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिला आहे काही माझ्या दिव्यांग बांधवांनी आज आपण सायकल वाटप करतो इलेक्ट्रॉनिक काही थोड्या सूचना मला पण केल्या होत्या की बाबा सायकल फार लहानपर्यंत आम्हाला नेता येत नाही का आता नोकऱ्या व्यवसाय त्या सगळ्या गोष्टी करायला लागतात बाजार वगैरे मंडळी वगैरे नोकऱ्या सगळ्या गोष्टी करायला लागतात तेव्हा काहींनी सूचना केल्या नाही की आम्हाला ज्या स्कूटर आपण हे कराव्यात पण काळजी घोषणा का आज तरी आम्ही घेऊ शकलेलो नाही पण पुढच्या याच्यामध्ये आम्ही ते सुद्धा आपल्या दिव्यांना बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत आम्ही उपलब्ध करू मी या निमित्तानं सांगू इच्छितो आणि सांगायचं एवढंच आहे की जे सगळे जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय पार्टी जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष चव्हाणसाहेब रवींद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही कारण बऱ्याच वेळेला वाटतं की शासकीय मदत आहे शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असल सातारा तालुका असल तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जी काही क्षमता जी काही ताकद जी काही बोल माझ्यामध्ये त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काय आहे तो साहित्याचा वाटप करतोय आणि पुढे सुद्धा आम्ही अशा पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावे त्यांचं आयुष्य हे अजून वाढावं आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणार जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं की मला वाटते आशीर्वादरूपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या अनेक योजना राबवल्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदती आपल्यापर्यंत थेट आता पोहोचायला लागल्या आणि त्यातच आज, आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय पण आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजींवर पण राहावा आणि त्यांचं पण नेतृत्व ज्या पद्धतीनं ज्या कर्तबकारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजी करतात त्या ताकदीनं महाराष्ट्राची प्रगती आज चालू आहे ती नक्कीच देवेंद्रजींचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा जास्वी घेणार नाही कारण पुढं पण आम्हाला सर्वांना कार्यक्रम आहे सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो आपण सगळेजण आला आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला आमची भारतीय जनता पार्टीचे दिव्यांग विकास आघाडी आहे त्यांच्या पण पदाधिकाऱ्यांच्या मनापासून

ही बोगल स्पणा पण करणारी बदल असतात की ठिकाणी साहित्य घ्यायचं साहित्य घेऊन थोडे दिवस एका नजर काही नावं देऊन एक काही ना असे पण प्रकार अनेक ठिकाणी होतात तर आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग आघाडीनं आम्ही बारकाईनं काम केलं खऱ्या अर्थानं जो गरजू दिव्यांग आहे ज्याला आज खऱ्या अर्थानं ही बदल त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे

साखर मंदिर सुद्धा फिरताना तरावर वगैरे जे काय ती सायकल चढली पाहिजे तर त्याच्यात सुद्धा आम्ही आधी ट्रायल घेतल्या ऑर्डर द्यायच्या आधी किंवा ती सायकल आपल्या चरावरनं चढती का आपला जो याच्यापासून जो रस्ता वर जातो हे आपला कोणत्या मंदिरावर समर्थ मध्येचा जो आपला चळ आहे त्या तरावरनं आम्ही सायकल तिथनं वर सरवायला लावली सर्व ती जाती काय नाही बघितलं त्याच्यानंतर आज हे या सगळ्याला आपण वॉरंटी घेतली त्यामुळं समजा त्याच्यानंतर कुठं काही आपल्या याच्यामध्ये काही काही खराब झालं कुठं बॅटरीला प्रॉब्लेम आला काही झालं तरी या सर्व सायकल आपण ज्याच्याकडनं घेतलं त्याला एक वर्षाची वॉरंटी आपल्या याला दिली आहे त्यामुळं त्याचा सुद्धा आपल्याला नंबर हा देर दिलाई अड़ी काई दुरूस्ती लॻी काई